एसएमई लिस्टींग म्हणजे काय, तर स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेस लिस्टींग. त्याचे नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असे दोन वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आपल्याकडे उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही कुठेही स्वतःला लिस्ट करू शकता याच्यासाठी. आता एसएमई लिस्टिंगकडे जाताना तू जे म्हणालास की काय अटींची पूर्तता करावी लागते किंवा माझ्याकडे काय असायला पाहिजे, तर टिपिकली त्याच्यामध्ये मुळामध्ये ट्रॅक रेकॉर्ड बघितलं जातं. ट्रॅक रेकॉर्ड म्हणजे काय, की मी किती वर्ष एकतर हा बिझनेस चालू ठेवलाय. दुसरी गोष्ट, तो बिझनेस प्रॉफिटेबल आहे की नाही. आता प्रॉफिट म्हणजे जनरली आपल्याला काय माहिती असतं की नेट प्रॉफिट आपल्या बॅलन्स शीटला दिसत असेल तर आहे बुवा प्रॉफिट. तर इथे तो क्रायटेरिया थोडासा बदलतो. म्हणजे नेट प्रॉफिट बघतातच, पण त्याच्याबरोबर ज्याला आपण एबिटा म्हणतो की अर्निंग्स बिफोर इंटरेस्ट, डेप्रिसिएशन आणि टॅक्स, म्हणजे काय की तुमच्या बिझनेसमधनं किती कॅश जनरेट होऊ शकते याची सक्षमता तुमच्याकडे आहे का. तर हा एबिटाचा काउंट जर तुमचा व्यवस्थित असेल 3 वर्षातल्या 2 वर्षांमध्ये, अर्थात हे एक्सचेंज वाईज पण थोडंसं बदलतं, पण मी ढोबळमानाने सांगते आहे, तर तो बघितला जातो. तिसरी गोष्ट म्हणजे तुमची नेटवर्थ बघितली जाते. म्हणजे तुमच्या टोटल असेट्समधनं लायबिलिटीज वजा जाता जी फिगर येईल ती नेटवर्थचा एक तिथे नंबर दिलेला आहे, जो एसएमई लिस्टिंगचा वेगळा आहे, मेन बोर्डच्या लिस्टिंगचा वेगळा आहे, तर त्याची फुलफिलमेंट तुम्ही करावी लागते. त्याच्यानंतर तुमचं पेडअप कॅपिटल किती पाहिजे याचेही काही नॉर्म्स आहेत. आणि तुम्ही हा इश्यू केल्यानंतर म्हणजे IPO केल्यानंतरचं तुमची मार्केट कॅप म्हणजे तुमचं पेडअप कॅपिटल त्याच्यानंतर किती असलं पाहिजे याचेही काही पॅरामीटर्स आहेत. तर या अटींची तुम्हाला पूर्तता करायला लागते. जर तुमचा बिझनेस टाईप वेगळा असेल, म्हणजे काही बिझनेसेस उदाहरणार्थ ब्रोकिंग आहे किंवा मायक्रो फायनान्स आहे, याच्यासाठी आणखीन ॲडिशनल क्रायटेरिया सुद्धा BSE आणि NSEनी स्पेसिफाय केलेले आहेत एसएमई लिस्टिंगसाठी. तर तुमचं बॅलन्स शीट थोडक्यात प्रचंड स्ट्रॉंग पाहिजे आणि या धर्तीवरती तुम्ही जर का या सगळ्या अटींची पूर्तता करत असाल तर तुम्ही एसएमई लिस्टिंगसाठी एलिजिबल ठरता. टिपिकली जेव्हा एखादी स्टार्टअप तयार होते तर त्याच्यामध्ये साधारण इन्व्हेस्टमेंटचे, म्हणजे हे सगळं कशासाठी करतो माणूस, तर मला ॲडिशनल फंडिंग लागतं म्हणून करतो. तर तिथे येताना डायरेक्ट एसएमई लिस्टिंगचा ऑप्शन अवेलेबल तुम्हाला असतो. पण मी नेहमी क्लायंट्सना असं सांगते की तुम्ही आधी तुमचा माइंडसेट तयार करा ह्याच्यासाठी. म्हणजे बॅलन्स शीटवर अमाऊंट दिसणं हा एक क्रायटेरिया झाला, पण बऱ्याच वेळेला कॉर्पोरेट माइंडसेटच नसतं. माझं सगळं जे काय आहे ते जगाला आता मला उलगडून सांगायचंय आणि मी जगासाठी, त्यामुळे माझ्याकडे डिस्क्लोजर करण्याची तयारी पाहिजे, माझ्याकडे प्रचंड ट्रान्सपरन्सी मेंटेन करण्याची तयारी पाहिजे. या एसएमई प्लॅटफॉर्म असू दे, मेनबोर्ड प्लॅटफॉर्म असू दे, सेबीनी प्रचंड प्रमाणात डिस्क्लोजर्स आता सांगितलेली आहेत कंपन्यांना. ती डिस्क्लोजर्स वेळेवर जर झाली नाहीत तर मला त्याला लेट फी किंवा पेनल्टी सेबीनी आता स्ट्रिक्ट केलेल्या आहेत, तर त्या भरण्याची जबाबदारी माझ्यावर येऊन पडते.
शिवाय माझा रोजचा मार्केटचा डेटा, प्राइस डेटा हे सगळं सगळ्या जगाला दिसणार आहे. माझ्या कंपनीत काहीतरी खुट्टं वाजलं, म्हणजे मी गमतीने सांगते, की मला बरेच लोकं विचारतात, की "का हो इतका का, म्हणजे प्रायव्हेट कंपन्यासुद्धा छान चालतात की, तर प्रायव्हेट कंपनी आणि पब्लिक कंपनीमध्ये फरक काय?" तर टेक्निकल फरक आपण सोडून देऊ. पण मी गमतीने असं सांगते, की तुम्हाला जर का शिंक आली, तर प्रायव्हेट लिमिटेड असाल तर ठीक आहे, ती तुम्ही शिंकून घ्या. काही प्रॉब्लेम नाही. पण जर पब्लिक लिमिटेड असाल तर आधी विचारा, की मी आता शिंक मला येतीये तर मी काय करू आधी? आणि मगच शिंका. तर असा हा थोडासा त्याच्यातला फरक आहे. तर हे जे आहे ना, की मी आधी सगळं विचारायचंय, तावून सुलाखून त्या सगळ्या प्रोसेसमधनं बाहेर पडल्यानंतर मी लिस्टिंगला जाणार आहे. त्याच्या आधी जे तावणं आणि सुलाखणं आहे ते हेच आहे, की माझ्यावरती सगळे पैलू पाडायला बसलेले आहेत. सेबी आहे किंवा MCA आहे किंवा हे ते पैलू मी पाडून घेण्याची माझी तयारी कितपत आहे. ही तयारी सगळी झाल्यानंतर, हे सगळं बॅलन्स शीट छान दिसल्यानंतरच मी लिस्टिंगला जाऊ शकणार आहे.